संस्था आहे प्रतिष्ठान आणि आमचं एम्स वंचित उपेक्षित समाजातील असतील, इतर असतील, एक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, मग ते गुणवंत सेवा क्षेत्रातले असतील, त्या गुणवंत विद्यार्थ्यासोबत गुणवंत काही आपल्या शेतकरी असतील, आदर्श शेतकरी असतील, शिक्षक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले कोणी मान्यवर असतील, शून्यातून विश्वविमान करणारे व्यक्तिमत्व असेल, उद्योजक असतील, शून्यातून विश्वविमान करणारे, तशांचा शोध घेतो आम्ही आणि त्यांना पुरस्कार देतो.
हं. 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 हं.
हा एक उपक्रम दरवर्षी व्याख्यानमाला चालवतो, महात्मा बसव व्याख्यानमाला बसवरांच्या नावाने आणि त्यांच्या नावाने दरवर्षी, म्हणजे आत्तापर्यंत फक्त एक दोन वर्षाचा खंड गेला आमचा घ्यायचा.
बरं.
आता दरवर्षी व्याख्यान चालवतो आणि त्या व्याख्यानमालाच्या माध्यमातून शरणांचे विचार, बसवणांचे विचार, मानवतावादी विचार, विश्वाक विचार, त्याचा एक आम्ही कार्यक्रम घेतो.
हं.
जे आमचे उपक्रम आणि सोशल सामाजिक जी काम आहेत आम्हाला करता येते.
हं, हं.
आता सेवालय आहे लातूरला, तेच हां बापटल्यांचं, त्यांनासुद्धा आम्ही सहकार्य केलेलं आहे, त्यांनासुद्धा आम्ही थोडं काम करतो, त्यांनासुद्धा सहकार्य केलेलं आहे.
हो. हो, हो. आहे, आहे. अरे वाह! हां, हां. हं.
त्याच्यानंतर ह्याला औषधाला ते बुधळ्याला त्यांचं जे
बरं.
हरिश्चंद्र सुरेंचे.
हा सुड्यांचं जे आहे
बरं.
मूकबधिरांचे.
मूकबधिरांचं, त्यांनासुद्धा आम्ही सहकार्य केलेलं आहे, त्यांचं पण आम्ही जातो.
बरं.
आमचे मग ॲनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल तर आम्ही आमच्या ग्रुपचा आम्ही एक आहे, पावती घेऊन आम्ही कुठे फिरत नाही.
हं.
21 सदस्य आहेत, आमचा जेवढा निधी जमा होतो त्यातच आम्ही उपक्रम चालवतो, पावती बुक बाहेर फिरत नाही. आम्हाला त्याचं समाधान आहे, 21 लोकांना समाधान आहे, त्याचं खूप.
हं, हं. हं.
आणि मग यावर्षी मॅडमनी 2 वर्षाखालीच ते आपलं नाव दिलं होतं आणि त्यावेळेस एका दुसऱ्या संस्थेला एक पुरस्कार केलं होतं.
हं.
मग त्यावेळेस आम्ही म्हणलो बाबा आपले उपक्रम सोडा, आता आपण असे उपक्रम राबवूया की जी फील्डवर्कवर काम करणारे लोक आहेत, मग ते अनाथासाठी असतील, वृद्धाश्रम असतील, आणि त्यांच्या माध्यमातून जे खरोखर त्यांनी काम करायला त्यांना जाऊन आपण तिथे जाऊन पुरस्कार देऊ.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे पुरस्कारला बोलण्यापेक्षा तिथे जाऊन पुरस्कार देऊ.
नाही, मी तेच म्हटलं, मला ते खूप विशेष वाटलं की तुम्ही इथं येऊन पुरस्कार देताय. आता तुम्ही म्हणल्यासारखं तसंच झालं असतं, सर आता म्हणले तसं काय झालं असतं, सर किंवा मी आणि एका दोन मुलं आलो असतो, पण हे सगळं तुम्हाला बघायला
हम्म.
हे कॅम्पस आम्हाला बघता
मिळालं नसतं. होयस, हे कॅम्पस बघायला मिळालं नसतं.
पाहायला मिळालं.
आणि पुढं कधीतरी आम्ही तुमच्या ह्या कार्याचा गौरव तिथं करूच, व्यवस्थित बोलू, इतर लोकांना माहीत झालं पाहिजे.
नाही, नाही, नाही. हं.
हा उपक्रम साधा नाही आहे म्हणा, खूप खूप काम नाही बघतोय आम्ही. आता शरद झरे आमच्याकडं काम करतात, औषधाच त्यांनी लातूरलाच आहे, त्यांच्याकडे काही म्हणजे हे आहेत ना ऊसतोड कामगार वगैरे, त्यांचे मुलं सांभाळतात.
हं. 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 हं, हं, हं. स्नेहालयच माहिती आहे मला, म्हणजे बाप सरांकडे एकदा प्रसाद पण जाऊन आले होते, मुलं बी गेले ते विजिटला, तिकडच्या साईडला गेले म्हणतात.
शरद झरे सरांचं पण छान आहे.
बरोबर. कधी वेळ मिळाला तर जाऊ. कसं होतंय, हे इतकं हे आहे ना, व्यापमधून थोडं बाहेर पडता येत नाहीये, दुसरं काहीच नाही.
हं. हो ना. हं.
आपलं सर 2016 पासून चालू आहे.
हां.
आम्ही स्टार्टिंग करताना वंचितांची शाळा 2016मध्ये चालू केली.
हो. हं, हं.
15 मुलं जी भिक्षेकरी आहेत, जी वाड्या वस्त्यांवरती राहतात, असं त्यांच्या त्यांच्या एरियात जाऊन, म्हणजे असं 3 ठिकाणी आम्ही सोलापूरमध्ये आधी आम्ही सोलापुरात राहत होतो.
हं. हं.
जे माझं प्रॉपर गाव सोलापूर आहे.
बरं.
हं.
माझे मिस्टर वैरागचे आहेत, प्रसाद मोहिते.
हं. हो.
तर आमचं MSW झालं चालू होतं.
हं.
मग आमच्या डोक्यात होतं की अशा मुलांसाठी काहीतरी करावं की ज्यांच्याकडं डॉक्युमेंट्स नाहीत किंवा काही नाही, त्यांना शिक्षणात येता येत नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, हे सगळं करत असताना ना खालच्या पोरांना बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतात. तर परवाच एक नवीन पिक्चर आलं आहे, आता तुम्ही ते पाहिलं का नाही माहीत नाही, पण एकदा आवर्जून बघावं आपल्यासारख्या काम करणाऱ्या लोकांनी.
हं, हं.
त्यामध्ये ते पिक्चरचं नाव आता माझ्या लक्षात येत नाही.
येऊ दे, येऊ दे, पुन्हा आठवण.
हां, येस.
हं.
मग त्यात असं दाखवलं आहे की तो माणूस गटार वगैरे काढतो, त्याच्या मुलांना काय काय होत हे करत असतात, पण ते गटार काढणं सगळं त्यांनी करत असतं त्याच्यामध्ये.
हं.
मग मुलांना असं वाटतं की आपला वडील घाण आहे, आपले आजोबा घाण आहेत.
आता थांबायचं नाही.
आता थांबायचं नाही. येस, हां, <laughs> येस येस.
कालच प्रोमो झालाय तो.
तो पिक्चर मी मोबाईलवरती बघितला.
हां. हां.
मग मला तेच फिलिंग माझ्या मुलांमध्ये आहे. नाही टीचर, आम्ही नाही जाऊ शकत, आम्ही शाळेत. मग अशा मुलांना आम्ही एकत्र करून आधी शिकवलं. त्यानंतर हळूहळू थोडं लक्षात आलं की आपण काम चांगलं करतोय. टीम तुमच्यासारखी टीम होती आमची पण MSWला. पण विषय असा झाला की काही कसं असतं, मी खरंच ग्रेट, तुमचं 21 जणांचं टीम व्यवस्थित आहे इतक्या ह्याच्यामध्ये सुद्धा, पण ज्याचे त्यांना ज्याचे त्याचे क्षेत्र होते ते सगळे हे झाले.
हं. हं. होय.
मग आम्ही दोघांनी पण विचार केला, 2 वर्ष आधी काम केलं, मग नंतर 2 वर्षांनी आम्ही दोघांनी लग्न केलं.
हं.
मग नंतर भाड्याच्या घरात निवासी प्रकल्प चालू केलं. कारण कसं व्हायचं, आपण 3 तास जाऊन शिकवतो, परत तेच पहिला पाडा 55. मग असं डोक्यात आलं की या मुलांना चांगल्या वातावरणात ठेवलं तर मग त्यांच्यात बदल होईल. मग त्या पद्धतीने आपण काय केलं, 2018मध्ये संस्था रजिस्ट्रेशन केली. त्यानंतर मग निवासी प्रकल्प चालू केलं. निवासी प्रकल्पामध्ये आपल्याकडे तेव्हा 11 मुलं होते, आता 45-40 मुलं आहेत.
हं.
हां, मग ह्याच्यामध्ये आपण सिंगल पॅरेंट्स, टोटली ओर्फन आणि जे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलं आहेत त्यांना आपण ॲडमिशन देतो.
हं. बरं.
त्यानंतर राहिलं आजी आजोबांचं जे चालू केलं, त्या आजी आजोबांचं आपण गेले तो 3 वर्ष झालं चालू केलं इकडे आल्यापासून.
हं.
मग आजी आजोबा 27 आहेत आपल्याकडे.
बरं.
त्याच्यामध्ये टोटली ज्यांना मुलं नाही ते पहिला.
बरं.
त्यानंतर मग आई म्हणजे मुलं आहेत पण सांभाळू शकत नाही.
संगोपन करत नाहीत.
हां, संगोपन करत नाही. आणि कसं असतं, तेव्हाच्या आजी-आजोबांचं स्वतः कष्ट करून खाल्लेलं असतात, मग त्यांना मागून खाता येत नाही. फुटपाथवर राहून त्यांना आयुष्य जगायला लागलं. मग अशांसाठी आपण दोन्ही पण वृद्धाश्रम आणि अनाथाश्रम दोन्हीसुद्धा निःशुल्क आहेत आपल्याकडे.
बरं.
आपण कुठल्याही प्रकारचं शुल्क घेत नाही त्यांच्याकडून. मग हे सगळं करत असताना प्रसादचं बॅकग्राऊंड मॅडमना माहीत आहे, तरीसुद्धा मी परत सांगते की प्रसादच्या वडिलांनी प्रसाद सातवीत असताना आत्महत्या केली होती शेताला कंटाळून. शेताचं जे कर्ज झालं होतं त्याला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली होती. त्याच्यामध्ये मग त्यांनी जे काही भोगलं सातवीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत, मग घरातलं सोनं, नातेवाईक, जनावरं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी विकत गेल्या किंवा नातेवाईकांनी जेव्हा त्यांना साथ द्यायला पाहिजे होतं तेव्हा त्या नातेवाईकांनी साथ दिलं नाही. मग हे जेव्हा बाहेर पडले तेव्हापासून मग त्यांच्या डोक्यात एकच होतं की ज्या आपल्या वडिलांनी त्या कर्जाला कंटाळून आत्महत्या केली, त्यानंतर मी जे काही भोगलो, जेव्हा वडील नसतानाचं जे आयुष्य असतं, लोकं बघतात कसं आपल्याकडं, आणि मनात ते ब्लॅक बेल्ट होते, इच्छा असूनही ते नेपाळला जाऊ शकले नाही. मग त्याला कारण एकच होतं की जर इथं वडील असले असते तरी कसंही पैसे अरेंज केले असते किंवा काहीही झालं असतं.
हं, हं. जाऊ शकले असते.
मग सतत शेताची निलावीबाबत लोकांचं हे, पतसंस्था, बँकेचं कर्ज, घरचे लोकांचे हे, त्याच्यामध्ये त्यांनी काय विचार केला, तिथलं गाव सोडलं. मग बार्शी, बार्शीनंतर सोलापूर, सोलापूरमध्ये आल्यावर मग आमची ओळख अशी, असा त्यांचा उपक्रम आहे.
हो.
मग नंतर विषय असा झाला, आमचा आंतरजातीय विवाह आहे.
हो.
मग त्याच्यामध्ये लग्न झाल्यानंतर भाड्याने घर घेऊन आम्ही राहिलो. लॉकडाऊनपर्यंत आम्ही भाड्याच्या घरात होतो. सतत कॉलनीत त्रास व्हायचा आम्हाला.
हं, हं.
इवन 2-3 वेळा केस झाली, 2-3 वेळा मारहाण झाली की तुम्ही कुठल्या मुलांना आणून तुम्ही इथं सांभाळता, असं तसं.
बरोबर.
ओनरचं काही संबंध नव्हतं, पण शेजारपाजारांचं होतं. जेव्हा लॉकडाऊनमध्ये कमीत कमी आपण एक काय म्हणतात 50 ते 60 हजार लोकांपर्यंत पोचलो होतो. जेवणामार्फत असू दे, धान्यामार्फत असू दे, त्यांचे किटमार्फत असू दे. मग तेव्हा पीपीचं किट घालून प्रसाद असेल, आमचं टीम होतं त्यावेळेस, ते धान्य, जेवण त्या लोकांना तिथं जागेवर जाऊन पुरवायचे.
हो. हो. बरोबर.
मग कॉलनीत वगैरे त्रास व्हायला लागला की तुम्ही हे सोडाच, एकतर आमचं इथलं तरी सोडा, नाहीतर तुमचं हे काम तरी सोडा.
हं, हं.
मग आम्ही एक घर सोडून परत दुसऱ्या इकडं शिफ्ट झालो, तिथं सुद्धा परत तोच प्रॉब्लेम.
हां. हं.
मग प्रसादने असं त्यांच्या आईला वगैरे घरच्यांना कन्व्हिन्स केलं, त्याचं स्वतःचं 5 एकर बागायत शेती विकली. ती विकून आता आपण इथं मोरवंचीमध्ये घेऊन हे चालू केलेलं आहे. हे सगळं आता तुम्हाला दिसतंय ते 3 वर्षात उभं केलेलं आहे.
हं. हं, हं, हं.
3-3.5 वर्षामध्ये उभं केलेलं आहे. मग हे सगळं करत असताना खूप काही आता काय म्हणतात, शब्दात सांगता येत नाही आणि तुम्ही माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहेत, तुम्हाला लक्षात येत असेल की एक कुटुंब चालवताना आपल्याला होणारे त्रास.
लक्षात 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 नाही नाही.
आणि संस्थेचं नाव नाव ठेवण्यामागचा एक इतिहास असा आहे की 2018मध्ये मला मुलगी झाली. ती जन्मताच म्हणजे हे होऊन आली. मग आमच्या डोक्यात होतं की मुलगी झाली म्हणल्यावर आपण तिचं नाव प्रार्थना ठेवावं.
हं.
पण ते डेथ झाल्यामुळं मग आम्ही तिचं बॉडी डोनेट केलं आणि मग संस्थेला नाव प्रार्थना असं दिलं. मग त्याचं रजिस्ट्रेशन करून ही संस्था म्हणून न बघता
किती वर्षाची होती मुलगी?
डिलिव्हरी झाल्याबरोबरच डेट झाली. हां, मग तेव्हा ते एक डेड बॉडी डोनेट करायचं पण आपला पहिलाच होता महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेस पण अश्विनी रुग्णालयात आपण दिलं होतं, ग्रामीण अश्विनी रुग्णालयाला.
हां.
हे सगळं करत असताना ह्याला संस्था म्हणून कधीच बघत नाही आपण.
आपलं स्वतःचा अपत्य.
आपली मुलगी, हां, अपत्य वाढवतो, याला कुठल्या प्रकारचं कलंक न लागावं आणि रात्रंदिवस आपल्या लेकराला कसं आपण वाढवतोय काही बाप म्हणून आम्ही त्या उद्देशाने प्रामाणिक प्रयत्न आमचा आहे दोघांचाही. अशा पद्धतीने आमचं काम चालू आहे.
छान.
मुलं आता जिल्हा परिषदच्या शाळेत जातात. आता तुम्ही जिथे टर्न घेतलात तिथे शाळा आहे, तिथे जातात.
हो.
आणि आपल्याकडे आता हा 11वीला आहे, एक 12वीची मुलगी आहे.
बरं.
अशा पद्धतीने चालू आहे.
हे सगळे अनाथ होते.
नाही नाही, सिंगल पॅरेंट्स पण आहेत काही ह्याच्यामध्ये, काही टोटली ऑर्फन आहेत, काही सिंगल आहेत आणि काही असे की एकच आहे तो कुटुंब की आई वडील दोघं आहेत पण शिकू शकत नाही,
सिंगल पॅरेंट.
हं.
त्यामुळं मग आपण घेतलं असं. इतके दिवस स्वयंपाक वगैरे सगळं मीच बघत होते, पण आता 4 महिने झालं मला बाई मिळाली आहे, ते शिरापूरमधलीच येऊन जाऊन करतात ते असं आहे.
बरं. हं.
एकट्याला होत पण नाही ते.
आता हां, आता होत नाही.
होत नाही आता. आता पण केलं.
आधी आतापर्यंत झालं तो एक उत्साह वेगळा आणि विषय काय झाला, इकडं ऑफिशियल लेवलचे कामं पेंडिंग पडायला लागले
हां. हां.
बरोबर.
सगळ्या गोष्टी. दोघंच पळायचं.
नाही, एक दोन महिला पाहिजेच दोन.
हां हां.
आणि हळूहळू हे लेकरं मोठे झाले, ही पण करू लागतात.
हो हो, करू
हो ना.
करू लागतात, सगळे काय करतात, सगळे करतात.
लागतात सर, करू लागतात. Yes yes.
आता शहरात झरेकडं सगळे लेकरं काम करतात.
हो हो हो, आपल्याकडे पण तसंच आहे.
<laughs> हां, हां.
बाजार आणणं, हे आणणं त्यांच्याकडेच असतं, कारण त्यांना कधी कळावं आपण
हो.
आणि त्याच्यामुळे ते आत्मनिर्भर पण बनतात.
हे सगळं दिलं. हो
त्यांना व्यवहार ज्ञान पण मिळालं पाहिजे.
हा, व्यवहारात ज्ञान पण.
हो हो.
हं.